पाहू शकता आता हे भजे आपण सगळे सोडून घेतलेले. आता त्याला खालची साईडनी पकून देऊया. पाहू शकता आपले मस्त कुरकुरीत असे उडीद डाळ आणि चणा डाळचे भजे तयार झालेले आहेत. त्याच्यासोबत खायला मस्त खोबऱ्याची चटणी केलेली आहे. चला गरम गरम घेऊया खाऊन. हाय मित्रांनो, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तसे सगळे मजेत ना? तर आज आपण बनवणार आहे उडदाची डाळ आणि चण्याची डाळ मिक्स भजे बनवणार आहे. त्याला 2-3 तास भिजवलेले आहे. त्याला आता आपण वाटून घेऊया. त्याच्यामध्ये अशी थोडी थोडी डाळ करून वाटून घ्यायची आपल्याला. पहिल्यांदा पाणी नाही टाकायचं, तसं थोडंसं वाटून घ्यायचं. तर पाहू शकता बिना पाणी टाकता आपण वाटलेले, मस्तपैकी वाटले गेलेले. ते असं सगळंच आपल्याला आपली डाळ वाटून घ्यायची. आपलं वाटण करून झालेलं आहे. सगळी डाळ वाटलेली, थोडीशी डाळ आहे ती खाली डाळ आहे. मिरच्या घेतल्यात, लसूण घेतला आहे आणि थोडेसे जिरे टाकून आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया आपण आणि हे सगळं बारीक वाटून घेऊया. याच्यामध्ये हिरवी मिरची ते सगळं पाहू शकता <laughs> बारीक झालेले आहे खूप. त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये असं टाकायला 2 कांदे घेतले आहेत आपण, त्या कांद्याला आता कटिंग करून घेऊया. पाहू शकता इथे बारीक कांदा कटिंग करून घेतलेला आहे. तर तो कांदा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. पूर्ण मोकळा करून टाकूया आणि याच्यामध्ये आता कटिंग केलेली कोथिंबीर टाकून घेऊया आपण. याच्यामध्ये आता भरपूर अशी कटिंग केलेली मस्त कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्याला फेटवणार तेवढे आपले भजे मस्त फुलणार. त्याला सगळं आपण मिक्स करून घेऊया. पाहू शकता आपले बेटर पूर्णपणे तयार झालेले मस्त आणि मस्त पाहू शकता भजे सोडून असे एवढं व्यवस्थित झाले. त्याला आपण 10 मिनटं आता असं ठेवून देऊया. तोपर्यंत तेल आपलं तापायला ठेवून देऊया. तेल इथं तापलेलं आहे, तर आपल्याला आता छोटे छोटे असे भजे याच्यामध्ये सोडून घ्यायचे. पाहू शकता आता हे भजे आपण सगळे सोडून घेतलेले. आता त्याला खालची साईडनी पकून देऊया. पाहू शकता याचा कलर चेंज होत आलेला आहे. त्याला असे सगळे करून हळूहळू पलटी करून घ्यायचे.
निघायला लागलेले ते सगळे. मस्तपैकी असा वास सुटलेला छान. त्याला मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत, नाही तर काय होईल, बाहेरून तळले जातील आणि आतमधून पीठ पीठ तसंच राहील. त्यासाठी आपल्याला बारीक गॅसवरती तळून द्यायचे. पाहू शकता आपल्या भज्याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला, मस्त कुरकुरीत आपले भजे तयार झालेले आहेत. पाहू शकता. आता आपण याला काढून घेऊया. पाहू शकता आपले मस्त कुरकुरीत असे उडीद डाळ आणि चणा डाळचे भजे तयार झालेले आहेत. त्याच्यासोबत खायला मस्त खोबऱ्याची चटणी केलेली आहे. चला गरम गरम घेऊया खाऊन. सोडून घ्यायचे. पाहू शकता मस्त गरम गरम टेस्टी भजे. रोज नाश्त्याला पोहे, उपमा, चाय, चपाती खाऊन कंटाळा आला. मुलगा बोलला, मम्मी आज वेगळं काहीतरी बनव. मस्त मिक्स डाळीचे भजे बनवले. पाहू शकता दुसरे पण भजे आपले तयार झालेले मस्तपैकी, लगेच पलटी झालेले आहेत, कारण तेल मस्तपैकी तापलेले आहे. तर याला पण असाच कलर चेंज होईपर्यंत आपण मस्त तळून घ्यायचे आहेत कुरकुरीत. खूप छान लागतात मित्रांनो असे भजे. तुम्ही नक्की असे दोन डाळी मिक्स करून भजी करून पहा, चवीला अप्रतिम लागतात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.